सर्दी खोकल्यावर औषधी काढा बनवताना अद्रक, सुंठ इत्यादी पदार्थांचा वापर केला असेल. सुंठाचा वापर फक्त सर्दी खोकल्यासाठी नसून आपल्या बऱ्याच आजारांवर ह्या सुंठाचा वापर होतो. तर ह्या सुंठाचे आयुर्वेदामध्ये काय गुण सांगितले आहे, त्याचे आपल्या आरोग्यासाठी काय गुणधर्म सांगितले आहे, काय फायदे सांगितले आहे, घरगुती उपायांमध्ये आपण ह्या सुंठीचा कसा वापर करू शकतो, या सर्वांबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी Dr Savita Lanjewar. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सुंठ ही जेव्हा ओली असते तेव्हा आपण तिला अद्रक म्हणतो आणि जेव्हा अद्रक वाळवतो तेव्हा त्याला सुंठ असे म्हणतात. तर बऱ्याच घरांमध्ये सुंठेचा वापर केला जातो. पुरणाच्या स्वयंपाकामध्ये सुद्धा ह्या सुंठी पावडरचा वापर केला जातो.
सुंठेचा वापर पूर्वापारपासून आपल्या स्वयंपाकात करत आलो आहोत. भाजी असो, आमटी असो, यातही तिचा उपयोग होतो. मात्र जेव्हा आपण काही गोड पदार्थ बनवतो, खास करून चण्याच्या डाळीपासून बनवल्या जाणाऱ्या गोड पदार्थांच्या पाककृतीमध्ये आपण याचा वापर करतो. कोणताही पदार्थ बाधू नये, नीट पचावा, गॅसेसचा त्रास होऊ नये म्हणून आपली आई गोड पदार्थांमध्ये सुंठीची पूड घालायची. सुंठीचा वापर पुरणपोळी, आमरस यामध्ये तर आवर्जूनच केला जातो, कारण या दोन्ही पदार्थांमुळे गॅसेसचा त्रास होण्याची शक्यता ही अधिक असते आणि म्हणूनच हा त्रास टाळण्यासाठी आमरसात आणि पुरणपोळीमध्ये सुंठ तूप घालण्याची प्रघात आहे आणि आपल्या पूर्वजांना हे आधीपासूनच ठाऊक होतं. म्हणून आपले ह्या सुंठीचे अजून काय गुणधर्म आहेत ते आपण बघूयात.
सुंठाला बोटॅनिकल नेम म्हणजे जिंजिबर ऑफिसिनॅलिस, मराठीमध्ये सुंठ, हिंदीमध्ये सौंठ आणि इंग्लिशमध्ये ड्राय जिंजर आणि आयुर्वेदामध्ये म्हणजे संस्कृतमध्ये बरीचशी नावं सुंठीसाठी आली आहेत. सुंठ, नागर, विश्वभेषज, विश्व औषधी, कटुग्रंथी, कफारी, कटुमद्रा अशी बरीचशी नावं ह्या सुंठीसाठी संस्कृतमध्ये आली आहेत, म्हणजे आयुर्वेदामध्ये तिचं वर्णन आलं आहे.
सुंठेला उष्ण असे म्हणतात, तर ती गुणाने उष्ण असल्यामुळे तिला उष्ण असे नाव दिले आहे. कटुग्रंथी. कटुग्रंथी, कटू म्हणजे तिखट आणि ग्रंथी म्हणजे तिला नोड्स असतात, म्हणून कटुग्रंथी असं तिला म्हणतात. शृंगावेरा, तर ते एक प्रकारचं इरिटेंट प्रॉप आहे, म्हणून तिला शृंगावेरा असं म्हणतात. कफारी, ती आपल्या शरीरातील वाढलेला कफदोष कमी करते, म्हणून तिला कफारी म्हणतात. शोषणा, ती कफाचं शोषण करते, म्हणून तिला शोषणा असं देखील म्हणतात. शुंठीला विश्वभेषज असं देखील म्हणतात, कारण की ती बऱ्याचशा आजारांवर अतिशय गुणकारी आहे. तिला महाऔषधी असं देखील म्हणतात, कारण की सुंठेमध्ये अनेक उत्तम असे गुणधर्म आहेत.
तर ह्या अशा सुंठाचे काय गुणधर्म आयुर्वेदामध्ये सांगितले आहे ते आपण बघूयात. नागरम कफ वातघ्नम विपाके मधुरम कटु वृषोष्णम रोचनम हृदयम सस्नेहम लघुदीपनम कफानिलहरम स्वर्यम विबंध अनाह शूलनुत कटुउष्णम रोचनम हृदयम वृषम असं वर्णन ह्या शुंठीचं आयुर्वेदामध्ये केलं आहे. तर शुंठीचे गुणधर्म सांगताना सुंठ ही गुणाने उष्ण आहे, लघु आहे म्हणजे पचायला हलकी आहे आणि स्निग्ध आहे. सुंठीचा रस म्हणजे जी चव आहे ती कटू आहे म्हणजे तिखट आहे, परंतु ह्या सुंठीचा विपाक मात्र मधुर आहे म्हणजे गोड आहे. आणि सुंठीचे वीर्य हे उष्ण आहे म्हणजे जेव्हा तिचे पचन होते तेव्हा ती आपल्या शरीरात गरम पडू शकते, म्हणून ह्या शुंठीचा उपयोग कमी प्रमाणामध्ये योग्य मात्रेमध्येच केला गेला पाहिजे. उष्ण, कटू, स्निग्ध, लघु हे सर्व तिचे गुणधर्म असल्यामुळे ती आपल्या शरीरातील वाढलेला कफदोष आणि वातदोष कमी करायला मदत करते. पित्तदोष वाढला असेल, पित्तामधील सामता वाढली असेल तर सामपित्त कमी करायला मदत करते. जर योग्य प्रमाणात घेतली तर पित्त देखील वाढत नाही आणि जर अतिमात्रेमध्ये आपण सुंठीचा उपयोग केला तर आपली पित्त वाढण्याची शक्यता दाट असते. आता आपण बघूयात की पाचन संस्थेवर ह्या शुंठीचे काय काम आहे. तर पाचन संस्थेवर शुंठ ही अग्निदीपन करण्याचे काम करते. अग्निदीपन म्हणजे आपल्याला जर अग्निमांद्य असेल, भूक कमी लागत असेल तर भूक वाढवण्यासाठी ह्या शुंठीचा उपयोग केला जातो. शुंठी ही गुणाने उष्ण असल्यामुळे अग्निदीपन काम करते. त्यानंतर वातानुलोमन. बऱ्याच जणांना पोट फुगलेलं असतं, गॅस पास होत नाही, त्यामुळे बेचैनी होते, बऱ्याच जणांना श्वास घ्यायला देखील त्रास होतो. तर अशा वेळेस थोडीशी जर शुंठी पावडर 1 कप गरम पाण्यातून, कोमट पाण्यातून जर दिली तर वाताचे अनुलोमन होते, म्हणजे वात हा खालच्या मार्गाने बाहेर टाकला जातो. आणि जर हा गॅस व्यवस्थितपणे पास झाला नाही तर अशा वेळी बऱ्याच जणांना मलावष्टंभ देखील बघितला जातो, म्हणजे शौचास साफ होत नाही. तर अशा वेळी शुंठीचं पावडर जर तुम्ही घेतलं तर पोट साफ व्हायला देखील मदत होते. बऱ्याच जणांना बऱ्याच काळापर्यंत असा पोटफुगीचा त्रास, मलावष्टंभ म्हणजे शौचास साफ न होणे असे त्रास होत असतात. काही काही लहान मुलांना देखील, जे मुलं बाहेरचं जास्त खातात, जसं की पॅकेटचे फूड, बिस्किट, त्यानंतर बेकरी प्रोडक्ट्स, अशा मुलांमध्ये शौचास साफ होत नाही तर मग अशा वेळी पोट दुखायला लागते. काही जणांचं पोट साफ होत नाही म्हणून डोके सुद्धा दुखते. तर अशा वेळी ह्या शुंठीचा जर वापर केला तर ही पोटदुखी, डोकेदुखी कमी व्हायला मदत होते. तर अशा वेळी तुम्ही ही शुंठीची पावडर जवळपास अर्धा ते 1 ग्रॅम या प्रमाणामध्ये ताकामधून किंवा कोमट पाण्यामधून घ्यावी.
दीर्घकाळपर्यंत मलावष्टंभ असणाऱ्या लोकांना पुढे चालून भविष्यात मूळव्याध होण्याची देखील शक्यता असते. जर तुम्हाला आता मूळव्याध असेल तर तुम्ही सुंठीचं चूर्ण ताकात घालून प्यावे, त्यामुळे मूळव्याधीच्या ठिकाणी होणाऱ्या वेदना देखील कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला पोटामध्ये कृमी झाले असतील तर त्या कृमीमुळे देखील पोटामध्ये दुखते, तर अशा वेळी सुंठीची पावडर आणि वावडिंगाचे चूर्ण मधामध्ये कालून रात्री खावे, त्यामुळे कृमी नष्ट होतात आणि पोटदुखी देखील कमी होते. जर तुम्हाला डोकेदुखीचा त्रास असेल तर अशा वेळी सुंठ ही सहाणेवर उगाळून घ्यावी. थोडंसं पाणी टाकून उगाळून घेऊन तिचा जो लेप आहे तो आपल्या डोक्यावर लावावा आणि 15 मिनिटांनी हा लेप धुवून टाकावा. जर असं केलं तर डोकेदुखी कमी व्हायला देखील मदत होते.
जर तुम्हाला वारंवार आम्लपित्ताचा त्रास होत असेल तर तुम्ही शुंठीचं 1 ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये जर तुपासोबत घेतली तर आम्लपित्त कमी व्हायला देखील मदत होते. किंवा 1 ग्रॅम शुंठी खडीसाखरेसोबत चघळत राहावी, त्यामुळे जी पित्तामध्ये सामता आलेली असते त्यामुळे जे आम्लपित्त झालेलं असतं ते आम्लपित्त कमी व्हायला मदत होते. शुंठी पावडर ही पुरीष संग्राही म्हणून सांगितलं आहे. म्हणजे जर तुम्हाला जुलाब होत असेल, आव पडत असेल तर अशा वेळी शुंठीची पावडर जर तुम्ही घेतली तर त्यामुळे जुलाब थांबण्यास मदत होते. तसेच आव जर पडत असेल तर आव पडणं देखील बंद होतं. यामुळे जर पोट दुखत असेल तर ते पोट दुखणं देखील कमी होतं. बऱ्याच जणांना शुंठी पावडर घेतल्यावर जळजळ होते, पित्त वाढतं किंवा ज्यांची ऑलरेडी पित्त प्रकृती आहे अशा लोकांनी शुंठी पावडरमध्ये थोड्या प्रमाणामध्ये आवळ्याची पावडर टाकावी, त्यामुळे पित्त किंवा जळजळ होणार नाही. आता आपण बघूयात की श्वसन संस्थेवर ह्या शुंठीचे काय काय उपयोग होऊ शकतात.
जर तुम्हाला वारंवार सर्दी होत असेल, ॲलर्जिक रायनायटिस असेल तर अशा वेळी तुम्ही शुंठीची पावडर आणि दालचिनी यांचा काढा म्हणून घेऊ शकता. त्यामुळे सर्दी किंवा वारंवार होणारी जी सर्दी, ॲलर्जिक रायनायटिस असतं ते कमी व्हायला मदत होते. परंतु हा जो काढा आहे त्याची मात्रा अर्धा कप सकाळ संध्याकाळ जेवल्यानंतर अशा प्रकारे घ्यावी. पित्त प्रकृतीच्या लोकांनी यापेक्षा कमी प्रमाणामध्ये घ्यावी. जर तुम्हाला वारंवार खोकला येत असेल, कोरडा खोकला असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल, दमा असेल, बऱ्याच दिवसांपासूनचा अस्थमा असेल तर अशा वेळी शुंठीची थोडीशी पावडर म्हणजे 1 ग्रॅम या प्रमाणामध्ये मधासोबत चाटावी. त्यामुळे खोकला कमी व्हायला, दमा कमी व्हायला मदत होते.
जुन्या सर्दीवर देखील सुंठेचे पाणी अतिशय गुणकारी आहे. पिण्याच्या पाण्यात सुंठ घालून ते पाणी दीर्घकाळपर्यंत जर प्यावे त्यामुळे ही जी जुनाट सर्दी आहे ती कमी व्हायला मदत होते. परंतु ह्या उपायामध्ये सुंठेचा तुकडा हा रोज बदलावा.
आमवातावर देखील शुंठीचा अतिशय चांगला उपयोग होतो. जर तुम्हाला आमवात असेल, म्हणजे संधिवात हा वेगळा प्रकार आहे आणि आमवात हा वेगळा प्रकार आहे. तर आमवातामध्ये जॉईंट्समध्ये पेन असतं आणि सोबत स्वेलिंग देखील असते, हलका ताप असतो. तर अशा वेळी ह्या शुंठीचा उपयोग करावा. यामुळे आपल्या जॉईंटला आलेली सूज कमी व्हायला मदत होते, त्या ठिकाणी असलेल्या वेदना कमी व्हायला मदत होते. तसेच वाढलेला जो वात दोष असतो त्याचं अनुलोमन झाल्यामुळे वातदोष देखील कमी व्हायला मदत होते. तर यासाठी 10 ते 20 ml एवढ्या प्रमाणामध्ये एरंड तेल घ्यावे आणि त्यामध्ये 1 ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये शुंठी चूर्ण टाकावे आणि दररोज रात्री झोपायच्या आधी असं घ्यावे. वरतून तुम्ही कोमट पाणी देखील पिऊ शकता. तर तुमचं आमवाताचं दुखणं लवकर बरं व्हायला मदत होते. 1 ग्रॅम या प्रमाणामध्ये शुंठी पावडर गरम पाण्यासोबत घ्यावी किंवा 1 ग्रॅम या प्रमाणामध्ये शुंठी पावडर तुम्ही गुडूचीच्या क्वाथासोबत घेऊ शकता. त्यामुळे सुद्धा आमवातामध्ये बरीचशी लक्षणं कमी व्हायला मदत होते. वारंवार येणारा जो ताप असतो तो कमी व्हायला देखील मदत होते. जर तुम्हाला कुठल्याही जॉईंटला सूज आली असेल किंवा आमवाताच्याच पेशंटमध्ये बऱ्याच वेळा जॉईंटला सूज येते तर अशा वेळी सुंठीचा लेप लावावा. तर हा लेप पुढील प्रमाणे लावावा. एरंड तेलामध्ये सुंठ भिजू घालावी, म्हणजे थोडा वेळ ठेवावी आणि व्यवस्थित मिक्स करून तिला थोडंसं कोमट करून घ्यावं आणि हा कोमट कोमट लेप ज्या ठिकाणी जॉईंटला स्वेलिंग आहे त्या ठिकाणी लावावा. आणि हा लेप जे एरंडीचे पानं असतात त्या एरंडीच्या पानाने पूर्ण झाकून त्याला पुन्हा कपडा बांधावा. तर अशा प्रकारे जर तुम्ही केलं तर रात्रभरातून ती सूज आणि वेदना कमी व्हायला मदत होते. थंडी तापासाठी देखील सुंठीचा अतिशय चांगला उपयोग होतो. जर तुम्हाला थंडी वाजून ताप येत असेल, जसं की मलेरियामध्ये येतो, तर अशा वेळी 1 ग्रॅम शुंठी पावडर गुडची क्वाथासोबत घ्यावी. जर तुम्हाला गांधील चावल्यासारख्या रॅशेस येत असतील त्यालाच शीतपित्त म्हणतात, इंग्लिशमध्ये अर्टिकॅरिया म्हणतात, म्हणजे गांधी येणे. तर तुम्हाला याचा जर त्रास असेल म्हणजे तो वाढलेला पित्तदोषामुळे होतो, जर त्या पित्तामध्ये सामता असेल तर अशा वेळी अशा गांधी येतात, त्यामध्ये प्रचंड खाज असते. खाज इतक्या प्रमाणात असते की बऱ्याच जणांना झोप सुद्धा लागत नाही. तर अशा वेळी जर तुम्ही ह्या शुंठीचं पावडर 1 ग्रॅम या प्रमाणामध्ये आवळ्याच्या पावडर सोबत घेतलं तर हे शीतपित्त कमी व्हायला मदत होते. शुंठी ही वृक्ष देखील आहे, म्हणजे स्पर्म काउंट वाढवण्यासाठी मदत करते. तसेच मेल इन्फर्टिलिटी असेल तर त्यामध्ये सुद्धा इतर औषधींसोबत शुंठी पावडर दिली जाते. वाजीकरण औषधींमध्ये ह्या शुंठीचा उपयोग केला जातो. सुतिका अवस्थेमध्ये तर ह्या शुंठीचा अतिशय उत्तमरित्या उपयोग बघितला जातो. सुतिका अवस्था म्हणजे डिलिव्हरी नंतरची जी अवस्था असते तिला आयुर्वेदामध्ये सुतिका अवस्था म्हणतात. डिलिव्हरी नंतर स्त्रियांचा वातदोष वाढलेला असतो, भूक मंदावलेली असते, तसेच शरीर हे थोडंसं क्षीण झालेलं असतं. त्यामुळे जर तुम्ही शुंठीचा प्रयोग ह्या काळामध्ये केला तर त्याचा अतिशय चांगला असा फायदा बघितला जातो. आयुर्वेदामध्ये एक सौभाग्य शुंठी पाक म्हणून औषध आहे, ते औषध आम्ही अशा सुतिकांना कंपल्सरी देतो, जेणेकरून सुतिकामध्ये म्हणजे डिलिव्हरी नंतर बरेचसे व्याधी व्हायचे चान्सेस असतात, जसं की ताप येणं, अंगावरून भरपूर जाणं, भूक न लागणं, वजन भरपूर वाढणं. तर ह्या ज्या पुढच्या ज्या समस्या आहेत किंवा भविष्यामध्ये येणाऱ्या समस्या त्या होणार नाही म्हणून आपण सुतिका जी परिचर्या असते ती पाळणं गरजेचं असतं. तर यामध्ये सौभाग्य शुंठी पाक देखील दिला जातो.
सुंठपाक बनवण्याची विधी. सुंठपाक बनवण्यासाठी चांगल्या प्रतीच्या सुंठेचे चूर्ण, तूप, गाईचे दूध आणि साखर लागते. तसेच यामध्ये आपल्याला हे सर्व जिन्नस एकत्र करून त्याचा पाक तयार करायचा आहे. यामध्ये सुंठ, मिरे, पिपळी, दालचिनी, वेलदोडा, तमालपत्र ह्या वस्तू देखील प्रत्येकी 4 तोळे घेऊन त्याचे चूर्ण करायचे आहे आणि ते देखील ह्या पाकामध्ये टाकायचे आहे. तयार झालेला पाक काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये पॅक बंद करून ठेवायचा आहे आणि यालाच सौभाग्य शुंठ पाक किंवा शुंठी रसायन असे म्हणतात. तर हा जर आपण खाल्ला तर यामुळे सुतिकामध्ये होणारे व्याधी होणार नाहीत, आमवात देखील कमी व्हायला मदत होतो, शरीराची कांती वाढते, धातुबळ वाढते, आयुष्य वाढते.
जर तुम्हाला भूक लागत नसेल, अन्नावर काही खायची इच्छा नसेल, बऱ्याच जणांना अन्न बघितलं कीच मळमळ होते, तर अशा वेळी तुम्ही त्रिकटू चूर्ण घ्यावं. ह्या त्रिकटू चूर्णामध्ये शुंठी पावडर, पिपळी पावडर तसेच काळे मिऱ्याची पावडर असते. तर ही जर त्रिकटू पावडर तुम्ही कोमट पाण्यातून घेतली तर तुम्हाला जर मळमळ होत असेल तर ती कमी होते. तसेच जर अन्नावरची काही इच्छा नसेल, जेवण करायची इच्छा नसेल तर भूक चांगली लागते, पचन व्यवस्थित होतं.
वृद्ध लोकांसाठी देखील शुंठी ही अतिशय गुणकारी आहे. वृद्धावस्थेमध्ये पचनक्रिया ही मंदावलेली असते, पोटामध्ये वात तयार होत असतो, कफप्रकोप झालेला असतो, हृदयामध्ये धडधड होते, हातपाय दुखतात. तर अशा परिस्थितीमध्ये सुंठेचे चूर्ण जर दुधातून घेतले तर अतिशय फायदेशीर ठरते. कफ आणि वात या दोन्ही समस्यांमध्ये, सर्व विकारांमध्ये तसेच हृदयविकाराच्या रुग्णांसाठी देखील सुंठ ही अतिशय उपयुक्त ठरते.
आता आपण बघूयात की शुंठीचं सेवन हे कोणी काळजीपूर्वक केलं पाहिजे. तर सुंठीचं सेवन हे ज्यांची पित्त प्रकृती आहे, पित्त वाढलेलं आहे, अतिप्रमाणामध्ये पित्त वाढलेलं आहे, ज्यांना छातीमध्ये जळजळ होते, बर्निंग सेन्सेशन होतं किंवा युरिनमध्ये बर्निंग सेन्सेशन आहे, तसेच ग्रीष्म ऋतूमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये आणि शरद ऋतूमध्ये म्हणजे जे आपली शारदीय नवरात्र असते ह्या काळामध्ये सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे काही दिवस ह्या काळामध्ये अतिप्रमाणामध्ये शुंठीचं सेवन करणं टाळावं. पित्त प्रकृतीच्या लोकांनी काळजीपूर्वक कमी मात्रेमध्ये सुंठीचं सेवन करावं. तर अशा प्रकारे आपल्या किचनमधील छोटीशी जी वस्तू आहे शुंठी, तिचा आपण आरोग्यदायी किती फायदा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं. जर तुम्हाला माझी माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.